त्यांचे लग्न होताच आजूबाजूच्या लोकांना करमणुकीचा आणखी एक विषय मिळाला होता. एकजण म्हणाली, बघ, बायकोला जाऊन चार महिनेही झाले नाहीत आणि त्याने दुसरं लग्न केले. त्यावर दुसरी स्त्री म्हणाली की, हो ना, दुसऱ्या लग्नाची त्यांची घाई बघता असे वाटते की वाटच पाहत असतील केव्हा पहिली जाते आणि दुसरीला लग्न करून आणतो. इतक्यात एक वयस्कर बाई जणू आतली गोष्ट उघडत म्हणाली, अगं पहिली बायको तर ह्याच्या त्रासालाच कंटाळून गेली होती. रोज रात्री उशिरा घरी परत येणे, ना घरची काळजी ना कुठली जबाबदारी. ती बिचारी गरीब मुलगी, हाल होत होते तिचे नुसते. दुसरीने पुढे सांगितले की, हाल नाही तर काय, त्याने आपल्या बायकोला मुले जन्माला घालायची एक मशीन मानले होते. पाहिले नाही का, पाच वर्षात त्याने तिला तीन मुलांची आई बनवले. असे म्हटले जाते की जेव्हा ती मेली तेव्हाही ती गर्भवती होती. जितके तोंड तितक्या गोष्टी आहेत. रमेश आणि मधू या जोडप्यांविषयी प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे मत होते. गजानन भाऊ बोलले, अहो रमेशने जिच्याशी लग्न केले ती कोणती साधीसुधी आहे, आमच्या गावाचीच आहे. तिची थेरं सर्वांनाच माहिती आहेत. नशिबाने रमेशसारखा नवरा भेटलाय, याच्यासोबत नीट राहो म्हणजे मिळवले. दुसरे काका म्हणाले, भाऊ मला तर ही धोक्याची घंटा वाटते आहे. आता तुम्हीच बघा, रमेशला पहिलीपासून तीन मुले आहेत. ही सावत्र आई या निष्पाप मुलांसोबत कशी वागेल याची काळजी वाटत असल्याचे गजानन काकांनी आपली भीती व्यक्त केली. रमेश आणि मधू यांच्यावर लोकांच्या या वक्तव्याचा काय परिणाम झाला असेल याचा अंदाज बांधणे अवघडच होते. पण एवढे मात्र नक्की, या दिवसात रमेशमध्ये खूप बदल झाले होते. आता तो ऑफिसमधून थेट घरी यायचा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलांना शिव्या देणे बंद केले होते. उलट संध्याकाळी ऑफिसमधून परतताना तो त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे पदार्थ आणत असे. रोज संध्याकाळी मुलांसाठी काही ना काही आणण्यात पैसे जास्त खर्च होत असे. तेव्हा मधू स्वतःला रोखू शकली नाही आणि म्हणाली, हे सगळं रोज बाजारातून आणण्यापेक्षा तुम्ही मला काय खायचंय ते सांगत जा, मी स्वतः घरी करीन. आता तुम्हीच बघा ना, आज आणलेली ही पावभर बर्फीला नक्कीच पन्नास रुपये लागले असतील. त्याच पन्नास रुपयात अशीच डिश घरी बनवता येते, जो संपूर्ण कुटुंब मनसोक्त खाऊ शकेल. रमेशला वाटायचे की मधू ही खेड्यातील मुलगी आहे, तिला शहरातल्या बर्फी क्रीमची आवड असेल. पण आज जेव्हा रमेशने मधूचे बोलणे ऐकले तेव्हा त्याला धक्काच बसला. रमेश हसला आणि म्हणाला, तुझं म्हणणं योग्य आहे. उद्या रविवार आहे, उद्या नाश्त्याला मस्त हलवा बनव. मुलांनीही बरेच दिवस खाल्ला नाहीये, त्यामुळे आपण सगळे उद्या मिळून करू. हलव्याचे नाव घेताच मुलांच्या जिभेला पाणी सुटले. मोठा मुलगा म्हणाला, नवीन आई आपल्या आईसारखाच हलवा कसा बनवणार?
मधूने खोडकर राजूला जवळ ओढले आणि म्हणाली, बेटा, नवीन आई आणि जुनी आई सगळे एकच प्रकारचा हलवा बनवतात. तूप, साखर आणि रवा मिसळला, बास, राजूचा हलवा तयार आहे, हो की नाही? मधूने येऊन हे घर अशा रीतीने सांभाळले की मातृत्वाची सावली आपल्यावर नाही असे तिने मुलांना कधीच भासू दिले नाही. मधू तीनही मुलांवर आईच्या प्रेमाचा वर्षाव करायची. मुलांचा सांभाळ, घरातील सर्व कामे आणि पती रमेशला हवं नको ते बघून मर्यादित उत्पन्नावर उत्तमरित्या घर चालवत होती. वर्षभरापूर्वी भयानक वादळ या घरातून गेल्याचे वाटतही नव्हते अशा पद्धतीने तिने घराची काळजी घेतली होती. इतकं सगळं करूनही आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत ती आई नव्हती, ती एक सावत्र आई होती. शेजारच्या बायका हळू आवाजात बोलायच्या, ही सगळी चार दिवसांची नाटकं आहेत. सध्या ती तिच्या सावत्र मुलांचे लाड पुरवत आहे. स्वतःचं मूल झालं ना, मग बघ हे नाटक चालणार नाही. ती त्या मुलांचा विचारसुद्धा करणार नाही. लोकांचे ऐकून मधू या गोष्टी टाळत असे. बोलून अर्थ नव्हता. कुणाकुणाचे तोंड बंद केले असते? असेच दिवस जात राहिले. दिवसांचे आठवडे, आठवड्यांचे महिने आणि महिने वर्षांमध्ये बदलले. मधूचा दिनक्रम तसाच चालू होता. आता लोकांना एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे लग्नाला दहा वर्षांनंतरही मधू गरोदर राहिली नव्हती. ती आली तेव्हाही लोकांनी टोमणे मारले. जेव्हा ती रमेश आणि मुलांमध्ये मिसळली तेव्हाही तिचे वागणे नाटक आहे असे ऐकवले जाई. तिला मूल झाल्यावर ती सावत्र मुलाचे हाल करेल असं सुनावले जाई. आणि आता तिला मूल नसतानाही लोकांनी तिला सोडलं नाही. एक दिवस बाजूच्या राणेकाकू आल्या आणि म्हणाल्या की रमेशच्या नशिबात ही वांजच यायची होती. ती अगदी हळू आवाजात रमेशजवळ म्हणाली होती, पण मधूच्या कानावर ते शब्द पडले. ते ऐकल्यावर तिच्याही नकळत डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाण्याचे दोन मोठे थेंब टपकले. स्त्रीच्या ओल्या डोळ्यांतून उमटलेले शब्द वाचणे ही काही सोपी गोष्ट नाही. ज्या मातृत्वाच्या छायेत असलेल्या स्त्रीच्या सानिध्यामध्ये तीन मुले मोठी होत आहेत, तिला वांझ म्हणणे कितपत योग्य आहे? वंध्यत्वाची व्याख्या केवळ प्रसूतिवेदना सहन करणाऱ्या आणि मुलाला जन्म देणाऱ्या स्त्रीशी संबंधित आहे का? या मुलांशी आपले मातृत्व पूर्णपणे जोडलेल्या मधूला वांझ म्हणणे म्हणजे हा मातृत्वाचा अपमान नाही का? पण मागचा-पुढचा विचार न करता बोलणाऱ्या राणेकाकूंसारख्या लोकांजवळ इतका विचार करायला वेळ नसतो. वांझ म्हणजे ज्यांच्याकडे पुनरुत्पादन करण्याची क्षमता नाही. पण मधूने आपले वंध्यत्व जाणूनबुजून ओढवले होते.
या मुलांच्या संगोपनात कोणतीही कमतरता राहू नये असे तिला वाटत होते. या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवताच त्या मुलांची आई बनण्याची जबाबदारी तिच्यावर होती. कोणीही नाव ठेवू नये की तिला स्वतःची मुले झाल्यानंतर मधूने सावत्र मुलांचा तिरस्कार करण्यास सुरुवात केली, ज्याच्यासाठी तिने एकेकाळी आपले जीवन समर्पित केले होते. यामुळे एके दिवशी तिने मनाशी ठरवले की स्वतःचे मूल होऊ द्यायचे नाही. मागच्या वेळी जेव्हा ती आईला भेटायला तिच्या माहेरच्या घरी गेली तेव्हा ती माहेरी जास्तच दिवस थांबली. त्यावेळी परत आल्यावर रमेशला मधूचा खूप राग आला होता. रागातच तो म्हणाला, आई वडिलांच्या घरी गेल्यावर तुला या घराची जराही काळजी वाटत नाही. तुझ्या माहेरी जाऊन तू या मुलांनाही विसरतेस. हे ऐकून तिचे डोळे ओले झाले. अश्रू पुसतच मधू संकोचून म्हणाली, यावेळी मला मुलांसाठीच उशीर झाला. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आता मी आयुष्यभर मुलांची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडू शकेन. पुढे म्हणाली, आता मी राणे काकूंसाठी म्हणत होत्या तशी वांज नाही, तर मी माझ्या तीनही मुलांची आई आहे. रमेश मधूकडे एकटक पाहत होता. जणू मधू ही त्याची दुसरी पत्नी नसून त्याची पहिली पत्नी मायाच आहे असे त्याला वाटले. रमेशला त्याची चूक आणि मधूचं माहेरी इतके दिवस राहण्याचं कारण समजले. डोळ्यात अश्रू आणून एवढंच बोलू शकला, काय घाई होती? ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा तरी मला विचारायला हवं होतंस. तू जगाला दाखवून दिलंस की सावत्र आईसुद्धा आपल्या सावत्र मुलांवर सख्ख्या मुलांप्रमाणेच प्रेम करू शकते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.